असल्याचे किंवा त्यांच्या संपर्कात असल्याचे वक्तव्य केले आहे. या पुढचं बोलतो केले आहे. हे दादांत खोटे असून मी कोणत्याही भाजपच्या नेत्याच्या संपर्कात सुद्धा नाही. काँग्रेसमध्ये माझे संपूर्ण आयुष्य गेलेलं आहे. मी काँग्रेस पक्षाकडे विधानसभेची उमेदवारी मागणी केलेली असून मला जनतेतून वाढता पाठिंबा मिळत आहे. मला जनतेतून वाढता पाठिंबा मिळत आहे मिळत असल्यामुळे संभ्रम पसरवण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य काही लोक करीत आहेत. त्याच्या वक्तव्याकडे कुणीही लक्ष देऊ नये. मी माझ्या ठिकाणी खंबीर आणि ठाम आहे. हे आरोप केले त्याला कुणी असतील, पेपरमध्ये तुम्ही वाचला असेल, केला असेल, हे माझं त्यांना उत्तर आहे. मी पक्षाकडे मागणी करतो आणि त्यांना बोलतो का तुम्ही तिकडे जा, असं होईल का? माझ्यासारख्या नव्वद वर्षाच्या माणसाने मी दुसऱ्या पक्षाकडे इकडे बी मागणी आणि दोन्हीकडे मागणी होत असते का? एक उभं उदाहरण म्हणून हे माझं स्टेटमेंट घेतलं का लिहून सगळ्यांनी, हे उद्या यावं ही अपेक्षा मी करतो. तर दुसरे एक आपण ठरवलं होतं की इतर चर्चा करायची, विशेष करून मराठवाडा विकास मंडळाचा अध्यक्ष केल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रावर जाण्यासाठी मी जे प्रयत्न केले त्याचे विश्लेषण करा. पाच वर्ष अभ्यास करून तिकडे जाण्याकरता एवढे पैसे लागतील हे आम्ही मुख्यमंत्री विलासराव देशमुखला दिलं. त्यांनी ते मान्य करून घेतलं आणि वरचेवर बजेटमध्ये तरतुदी करून आपलं काम इथेपर्यंत आणलं. पूर्वी डाक बंगला डाक बंगला होणार सांगितलं. एवढा होता दोन खोल्या, बरोबर आहे. यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, वसंत, मोठे मोठे दिग्गज नेते तिथं होते. तिथे अशी एव एकच एवढी खोली नाही. त्याच्यानंतर ही करायला लावली. त्याच्यानंतर आम्ही बांधून नोंद केली तुळजापूर क्षेत्राचं ठिकाण मोठं रेस्ट हाऊस करा म्हणून सर्किट हाऊस आम्ही केलं. अजून एकदा तुम्ही आला की नवीन घ्या. मी एवढ्याकरता पहिला प्रश्न आहे, मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील येऊन घ्या. तुम्ही नवीन आले का अजून?
नाही.
मध्ये बस मध्ये. मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेल्या, बसून घ्या जरा, खाली बसा तुम्ही, फोन बंद करा, मॅप करा, हे फोन कुणी चालू ठेवू नका. उपोषणाला मी जाहीर पाठिंबा दिलेला असून त्यांच्या मागण्या सरकारकडून मान्य करण्याची मी मागणी देखील केलेली आहे. त्यांचा सत्कारही आपण केलेला आहे. त्यांची प्रकृती खालावत असून सरकारने त्यांच्या काळजी घ्यावी, अन्यथा त्यास शासन जबाबदार असेल. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की परवाच एका दूरचित्रवाणीवर वाहिनीवर मी भाजप प्रवेश करणार आहे असल्याचे किंवा त्यांच्या संपर्कात असल्याचे वक्तव्य केले आहे.
हां.
तुमच्या पेपरमधून असेल, तुम्ही आले ते तुम्ही लिहिले, मी काय संपर्कात असल्याचे वक्तव्य केले आहे ते धादांत खोटे असून मी कोणतेही सर्व भाजपच्या नेत्याच्या संपर्कात सुद्धा मी नाही. काँग्रेसमध्ये माझे संपूर्ण आयुष्य गेले आहे. मी काँग्रेस पक्षाच्या विधानसभेची उमेदवारी मागितलेली असून मला जनतेतून वाढता पाठिंबा मिळत असल्याने संभ्रम पसरवण्यासाठी अशी प्रकारची वक्तव्य करीत आहे. अशा वक्तव्याकडे कुणीही लक्ष देऊ नये. ही मी माझ्या ठिकाणी खंबीर आहे. हे हे महत्त्वाचा मुद्दा द्यायचा. आता यांनी विकासाच्या बाबतीत बोलत मी मागे तुम्हाला बोललो होतो की बाबा विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही विश्लेषण करा की वैज्ञानिक मंडळापासून आम्ही काय काय कामे केली ते करा. तर शहरातले हे आहेत, तुम्ही दोन मिनिट बोला. मी माझ मी मी पत्रकार परिषद ही माहिती जी आता यांनी सांगितली ती मी यापूर्वी सांगितली. विश्लेषण पे प्रत्येक पेपरमध्ये मी केलेल्या कामाचं सत्कारही केला.
हं.
तुळजापूर नगरीमध्ये पहिला सत्कार आपण केला, पाठिंबा दिला.
हं.
बाकी आमच्या मुलांनी मदत ही सगळी जाऊन तिथे भेटून आले.
हं.
त्यांच्या मागण्या सरकारने मान्य करण्यात यावी अशी मागणी मी सरकारकडे पत्र लिहून केलेली आहे. त्याची प्रकृती खालावत असून सरकारने त्याची काळजी घ्यावी, अन्यथा त्यास शासन जबाबदार असेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
की टोपल्यातच आंघोळ करायची आणि त्याच्यातच कपडे धुवायचे आणि त्याच्यातच भांडी धुवायची. अशा परिस्थितीत आम्ही साहेबांनी साहेबांच्या पाठीमागलो, साहेबांनी शासनाकडे पाठपुरावा केला. आज ते गाव इतकं पाणीदार झालंय की हजारो एकर ऊस त्या गावात पिकतोय, शेंगा पिकते आणि ते गाव पाणीदार झालं. त्याच पद्धतीत आरळी मतदारसंघात आरळीचा सुद्धा पाझर तलाव, तो जर साठवण तलाव झाला नसता तर आरळीला सुद्धा पिण्याचं पाणी ह्या दिवसात सुद्धा मिळालं नसतं. म्हणून ज्या ज्या योजना साहेबाच्या काळात ज्या ज्या योजना राबल्या त्या पूर्णत्वाकडे नेण्याचं काम साहेबांनी यशस्वीरित्या पाठपुरावा शासनाकडे करून चांगल्या पद्धतीने राबवलंय. आणि आजची परिस्थिती अशी आहे की जर सगळीकडे जसा पाऊस आला तसा जर आपल्या तालुक्यात झाला तर शासनाला चिबड काढायला पैसे मागावे लागतील एवढं पाणी आपण उभा केलं. आणि हे काम मराठवाड्यात कुठल्याच आमदारानं केलं नाही, ते एकट्या चव्हाण साहेबांनी केलं, ही आपण नाकारता येत नाही. कारण जे सार्वजनिक कामाला जे प्राधान्य दिलं, जिथं जिथं सार्वजनिक काम असतील, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पुढे करून मी माझ्या सभापतीच्या काळात पूर्ण महाराष्ट्रात जेव्हा तीर्थ विकास क्षेत्राचा कार्यक्रम चालू झाला त्यावेळेस दीड कोटी पहिलं काम महाराष्ट्रातलं मंजूर करून आणून आपण एम आयचा जीर्णोद्धार केला. तसंच गावातले तीन चार मंदिरं केली. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की त्या काळात साहेबांना जी दूरदृष्टी होती, त्या काळात जी साहेबांनी भूमिका घेतली, ते आज आम्ही कितीही शिकलो सावरलेला असलो वाटलं असेल तर त्यांना प्रत्यक्ष बैलगाडीत फिरून, मोटरसायकलवर फिरून, सायकलवर फिरून, त्यांचे त्यांच्या बरोबरची सवंगडी घेऊन त्या काळापासून गेल्या पासष्ट वर्षामध्ये जो लेखाजोखा तालुक्यामध्ये निर्माण केलेला आहे तो आतापर्यंत कुणीही पुढेही करू शकणार नाही. आणि आता कारण पुढे काम करायला साहेबांनी शिल्लक काय ठेवलं नाही. आता जे वाढीव गरजा होतील एवढ्याशीच तुम्हाला काम करायचं, नाही तर तुमच्या गावाचे कॉन्क्रीट रस्ते असतील, भूमिगत बंधारे असतील, शाळा असतील, दवाखाने असतील, खोल्या असतील, अन्य काय जे महामार्ग असतील, जवळपास पंच्याण्णव नव्याण्णव टक्के साहेबांनी तिकडं त्या मार्गस्थ झालेले आहेत. म्हणून मला पत्रकारांना एवढीच विनंती करायची आहे की साहेब केलेलं काम सांगायला साहेबांच्या मागे इतका व्याप होता की ते त्या त्या काळात कमी पडले आणि ज्यांनी केलं नाही ते फक्त बॅनर लावून आणि ॲडव्हर्टाईज करून ह्याच्यामुळे आपल्या जनतेची प्रगती होत नाही.
कारण आता बघतोय आपण आज तुळजापूरमध्ये एवढी प्रगती, त्या काळात साडेतीनशे कोटी विलासराव साहेबांनी दिले, परंतु आज तागायत त्या पद्धतीनं काम तुळजापूर शहरात चालू नाही. कारण कसं आहे, त्याला पाठपुरावा करणारी माणसंच तिथं नाही किंवा त्याचं ज्ञान असणारी, त्याचं आकलन असणारी अशी लोक शासना शासन दरबार. म्हणून ही पत्रकार परिषद घेताना आम्हाला सगळ्यांना एवढंच विनंती करायची आहे, एक वेळेस एकवीस टीएमसी पाणी आणल्यासाठी चव्हाण साहेबाशिवाय दुसरा तिथं पर्याय नाही किंवा चव्हाण साहेबासारखी भूमिका शासनामध्ये किंवा विधिमंडळामध्ये चव्हाण साहेबा एवढी पैरवी करणारा दुसरा आमदार होणे नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी त्यांच्या इच्छा नसताना सुद्धा आम्ही त्यांना प्रवृत्त केले की तुम्ही एवढं उभा राहा आणि आमच्या पुढच्या दहावीस पिढ्याचं तुम्ही कल्याण करा. ह्या भूमिकेतून आम्ही त्यांना तयार केलंय. साहेब साहेब कुणाला इकडे जावा तिकडे जावा, आता साहेबांनी सांगितलं की कुठल्या तरी पत्रकारामध्ये आलंय की साहेब बीजेपीच्या संपर्कात आहेत किंवा प्रवेश करणार आहेत, पण अशी कुठली जर परिस्थिती असली असती तर चव्हाण साहेबांवर आम्ही फिरायचं काय कारण होतं?
हे झालं तो विषय
आम्ही साहेबांना तयार केले की तुम्ही ही एवढं आमचं शेवटचं काम करा आणि तो आम्ही तुमचं शेवटचं इलेक्शन करतो. या भूमिकेनं आम्ही सगळे कार्यकर्ते सगळे जे जमलेलो आहोत हे आम्ही ठाम त्यांच्या पाठीशी आहोत. कुठल्याही परिस्थितीत ह्यावेळेस चव्हाण साहेबांना विधानसभेत पाठवून जे काय उर्वरित स्वप्न तालुक्याचं आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही चव्हाण साहेबांच्या बरोबर आहोत आणि सदैव त्यांच्या बरोबर त आह्यात आम्ही त्यांना सोडून कुठेही जाणार नाही आणि ते आम्हाला सोडून जाणार नाही याची खात्री मी तुम्हाला आज या पत्रकार परिषदेमध्ये देतो.
दुसरा मेन आहे, त्याचं विश्लेषण मी मागे देखील बोललो होतो ना, हे झालं पाहिजे. का झालं पाहिजे? मुख्यमंत्र्यांनी कुठं विकास केला, कुठं पाणी अडवलं, कुणाकरता पाणी कमी पडत होतं. तुळजा बोरी धरणातून तिथल्या लोकांना नळदुर्गचा विरोध होता, पाईपलाईन करताना आडवं पडली होती लोक, क्षेत्राच्या ठिकाणी पाणी जाऊ द्या, तुम्हाला काय कमी पडलं. पुन्हा ती पाईपलाईन केली चुकीची पहिल्या लोकांनी, दुसरी पाईपलाईनला साठ कोटी रुपये देऊन दुसरी पाईपलाईन केली, दुसरी केली ती टिकली नाही. त्या पाईपलाईनपर्यंत माझं एक भाषण आहे, पवारसाहेब मुख्यमंत्री साहेब तुम्ही जरा नळदुर्ग तुळजा प्रवास करा, ते बेंगलोरला ते बघायला जातात ना, का कुठं जातात ते कारंजे,
कारंजे.
म्हैसूर
कारंजे बघायला तिकडे न जाता म्हणजे नळदुर्ग तुळजापूरला या, किती बेकार काम झालं. मी टीका केली तेव्हा ते काम माणिकराव खपलेंच्या काळात झालं. कोण आमदार होतं त्याच्यापाशी केलंय कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण होता, कोण कॉन्ट्रॅक्टरने काम केलं की आज सगळे नळे फुटले, सगळे पाणी पाणी झाले रस्त्यावर. ते का आमदार रोज बघतो का जाऊन, का शासन होत नाही? हे मी भाषण केलं. पुन्हा दुसरी पाईपलाईन देखील पैसे विलासरावातून पैसे घेऊन नवीन पाईपलाईन केली. पुन्हा पाणी कमी पडू नये म्हणून तुळजापूरला दहा टक्के पाणी ह्याच्यातलं ठेवलं,
रामदरा
दहा टक्के त्या समजा दुष्काळ पडला, हे पाणी कायमचं साठून राहणार आहे. कृष्णेचं पाणी तिथून तिथून पाईपलाईन करून पुढे जाणार आहे. आता त्यांनी कमी केलं ते वाढवायचा प्रश्न तुम्ही सत्तेत आल्यावर करू. हे विश्लेषणाकरता बोलतो बरं का. हे झालेले मुद्दे दोन मुद्दे हे पहिले.
नवरात्रोत्सव आलेला आहे आणि ज्यावेळेस साहेब आमदार होते त्यावेळेस प्रत्येक वेळेस साहेबांनी काय केलं की शहरातील व्यापारी, पुजारी, जे काय रोडवर काय विक्री करणारे लोक आहेत त्यांची प्रत्येकाशी वैयक्तिक पर्सनली चर्चा करून कशी आपल्याला यात्रा एकदम व्यवस्थित पार पाडता येईल ह्याची पूर्वनियोजित बैठक घेत होते साहेब पहिल्यांदा आणि त्यांच्या सूचना घेऊन परत मंदिराच्या मीटिंगमध्ये त्या मांडत होते सर्व.
हे ते खायला आणलं नाही इकडं.
पण आता मागच्या साडेचार वर्षात काय झालेलं आहे, आमदार साहेब येते, खालनं फिडिंग वेगळे होते, कुठल्याही व्यापाऱ्याशी चर्चा नाही, पुजाऱ्याशी चर्चा नाही आणि परस्पर निर्णय व्हायला लागले. त्याच्यामुळे ऐन यात्रेत ऐन यात्रेत काय होलं, पुजाऱ्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये वाद व्हायला लागले आणि त्याचे चटके येणाऱ्या भाविकांना सोसावे लागले. काय होतं, यात्रा व्यवस्थित पार पाडणे हे फक्त काय प्रशासनाचं काम नाही, आपल्या सगळ्या तुळजापूर वासियांचंही काम आहे. त्यात पुजाऱ्यांचा बी सहभाग असला पाहिजे, व्यापाऱ्यांचाही असला पाहिजे. पण कधी कुठले निर्णय होते ते पुजाऱ्यांना व्यापाऱ्यांना काय कळायला मार्गच नाही. मिटिंग होतात, मिटिंगमध्ये डायरेक्ट निर्णय येतात, त्याच्यामुळे परत हे वाद निर्माण होते. तर चालू आमदारांनी गोविंद कवी बाबा आणि प्रशासनाने पुजाऱ्यांशी आणि व्यापाऱ्यांशी एक पूर्वनियोजित बैठक घ्यावी, जेणेकरून आपले जी येणारी यात्रा आहे ती व्यवस्थित पार पडेल. आणि राहिलेले जे विषय आहेत आपल्या शहरातले ते तर आता आपण बरेच वेळेस प्रश्न मांडलेत, पण त्याच्यावर अजून कुठलीच कारवाई नाही. हुतात्मा स्मारक किसान चौकीचा रोडचा तोच विषय आहे, आता पार्किंगचा तोच विषय आहे. त्याच्यामुळे आता ते सारखं सारखं ते बोलण्यामध्ये काय ना सगळ्यात प्रामुख्याने हेच विषय आहे किंवा व्यापाऱ्यांना आणि पुजाऱ्यांना विश्वासात घेऊन यात्रा पार पाडावी.
हे अभिजित दादा कुठे गेला? तुला
आमचा वकील संघ सहभागी होता. याच्यामध्ये साहेबांनी वेळोवेळी त्यांच्या कार्यकाळामध्ये आमच्या वकील संघास त्यांच्याकडून जी काय होणारी मदत आहे वेळोवेळी केलेली आहे. त्याच्या प्रित्यर्थ सगळ्या वकील संघाच्या मागणीनुसार साहेबांनी भेट दिली की यावेळेसही मी थांबणार आहे या पद्धतीनं. आणि साहेबांनी आमच्या कोर्टासाठी इमारत जी मंजूर केली ती साहेबांच्या काळामध्ये झालेली आहे. आता आज जवळपास पैसे राखून ठेवले, जवळपास पन्नास कोटीची इमारत आहे आणि साहेबाच्या काळामध्ये झालेली आहे.
पैसे राखून ठेवले.
असे बरेच प्रकारचे कामं छोटी मोठी साहेबांनी आमच्या वकील संघाला दिलेले आहेत. आणि वेळोवेळी येऊन विचारपूस करून कुणाचे काय अडीअडचणी असतील, आमच्या कोर्टाचे काय असतील ते मंत्रालयात सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे साहेबाचं काम हे कुठल्याही क्षेत्रामध्ये नाही असं नाही, प्रत्येक क्षेत्र साहेबांनी अभ्यास करून तिथं प्रश्नाची सोडवणूक केलेली आहे. या बाबतीत त्याच्यामुळं साहेबाची उमेदवारी सगळ्या स्तरातून मागणी होत आहे की साहेबाची उमेदवारी अशी काय कुठल्या स्तरातून एका वर्गातून होत नाही, सगळ्या स्तरामधून होत आहे. परवा मार्केट कमिटीमध्ये तसेच मी संचालक असल्यामुळे मार्केट कमिटीच्या लोकांनी सुद्धा निमंत्रित केलं होतं. त्यावेळेस ही सगळी उत्सव उत्स्फूर्त होती. तिथं सुद्धा गाळ्याचं बांधकाम साहेबाच्या काळात झालेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वांगीण विकास हा साहेबाचा असल्यामुळं साहेबाला मागणी आहे.
विश्लेषण करायचं.